हा आहे वाई आणि बोर यामधील असलेला हा घाट. घाटामधून आपण जातोय ते आई काळूबाईच्या दर्शनासाठी आलोयत आपण, कारण पौष पौर्णिमा असल्यामुळे या ठिकाणी आपण आई काळूबाईच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. मस्त जत्रा या ठिकाणी भरलेली आहे, म्हणजे ही कायमस्वरूपीच असते, पण आता ह्या ठिकाणी भाविक खूप वाढणार आहेत. आज रात्रीपर्यंत भाविकांची संख्या ही खूप वाढतच असते आणि सगळे जल्लोषात आई देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात. आपण आलो या आई काळूबाईच्या दर्शनासाठी, म्हणजेच मांढरदेवी संस्थानचे या ठिकाणी. अ, देवीचं या ठिकाणी म्हणलं तर खूप मोठी जत्रा भरते आणि सगळ्यात मोठा म्हणजे की छबिना पण निघतो आज संध्याकाळी, त्यासाठी स्पेशली आपण आलेलो आहोत.
आई श्री काळेश्वरचे परमभक्त गजराबाई भुजबळ यांच्याकडून एकशे एक.
चला तर आता देवीचं दर्शन घेऊयात.
आई श्री काळेश्वरचे परमभक्त शुभम रोड लाईन राहणार पुणे यांच्याकडून पाचशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद. विनायक पंढरीनाथ पवार यांच्याकडून एकशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद. आशा आगळे राहणार मुंबई यांच्याकडून एकशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद. श्रीमय
आता देवीच्या दर्शनासाठी आपण या ठिकाणी रांगेला लागणार आहोत. हे बघा, या मस्त मंदिर बांधलंय बरं का, कारण कोरीव दगडाचं काम झालेलं आहे या ठिकाणी सगळं आणि खूप भारी मंदिर दिसतंय. हा आहे पायऱ्या, म्हणजेच डोंगरावरती देवी बसलेली असल्यामुळे आपण या ठिकाणी मारुती रायाचं दर्शन घेतलं. सकाळी सकाळी आपण लवकर आल्यामुळे या ठिकाणी कशी गर्दी कमी होती, त्यामुळे आपल्याला लगेच लगेच दर्शन झालेलं आहे, म्हणजेच दर्शनासाठी वेळ लागलेला नाहीये. आणि या ठिकाणी तर तुम्ही पाहू शकता.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये.
राहणार मावळ यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आली आहे.
आता आम्ही देवळाजवळ आले, दर्शन घेतो, जेजुरीला जाणार आहे.
देवस्थान ट्रस्टचे आभारी आहे. धन्यवाद.
खंडोबाला, खंडोबाला.
रुचिता जाधव राहणार भोसरी पुणे.
हा.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी.